marathi vyakaran प्रश्न पहिला, लांबसडक केस छान दिसतात या वाक्यात उद्देश्य विस्तार असलेला शब्द कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, लांबसडक. वाक्यातील केस हा कर्ता म्हणजेच उद्देश्य, लांबसडक हा वाक्यातील उद्देशाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द. प्रश्न दुसरा, मांजरीने उंदराला पटकन पकडले या वाक्यातील प्रयोग खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, सकर्मक भावे प्रयोग. वाक्यातील पकडले क्रियापद कर्ता आणि कर्म कशानुसारच बदलत नाही. प्रश्न तिसरा, बायको सकाळीच चहा घेऊन आली या वाक्यात आलेले शब्दयोगी अव्यय खालीलपैकी कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, वाक्यात शब्दयोगी अव्ययच नाही. प्रश्न चौथा, हरिण या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, कुरंग. कुरंग म्हणजे हरिण किंवा काळवीट. प्रश्न पाचवा, दिलेल्या पर्यायांपैकी लेखनदृष्ट्या अशुद्ध शब्द कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, दीर्घ. दीर्घमधील वेलांटी ही दीर्घ पाहिजे होती. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.